जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिघावे, तालुका साक्री. नाट्य मनोगत, झाडाचे मनोगत. सादरकर्ती वेदिका हिरे, मार्गदर्शन Sharadchandra Kuwar.
मी झाड. तुम्ही मला वृक्षसुद्धा म्हणतात. तुमच्यासारख्याच मुलाने मला शाळेच्या परिसरात लावले व माझी खूप काळजी घेऊन त्याने वाढवले. माझ्याभोवती संरक्षण कुंपण लावून त्याने माझी खूप काळजी घेतली. आज मी मोठा झालो. मी तुम्हाला सर्वांना फळे देतो, फुले देतो. इतकेच नव्हे तर तुम्ही माझा पावसात आडोसासुद्धा घेतात. एकदा एकाने माझ्या शरीरावर कुऱ्हाडीचा घाव टाकला. मला खूप वेदना झाल्या. तर आम्ही तुम्ही आम्हाला किती त्रास देतात तरीही आम्ही त्याचा कधीही बदलाच घेत नाही. तरीही आम्ही तुम्हाला फळे देतो, फुले देतो, लाख देतो, डिंक देतो, मध देतो, हवा, सावली व औषधेसुद्धा देतो. मी टिकलो तरच पर्यावरण टिकेल, नाहीतर संपेल, सर्वच संपेल कायमचे.
धन्यवाद.